नमस्कार, SB Kitchen Marathi आपलं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बनवतोय veg bhurji. तर आता तुम्ही म्हणाल veg bhurji म्हणजे पनीर भुर्जी की काय, तर पनीर भुर्जी नसून ही veg bhurji आहे, ती म्हणजे सोयाबीनच्या वडीची भुर्जी. तर ही सोयाबीनच्या वडीची भुर्जी बनवायला खूप सोपी आणि चवीला तर अप्रतिम भन्नाट अशा चवीची ही भुर्जी बनवून तयार होते. आणि हॉटेल आणि रेस्टॉरंटमध्ये सुद्धा तुम्ही कधी अशा चवीची भुर्जी खाल्ली नसेल अशी ही भुर्जी बनवून तयार होते. तर इथे मी सोयाबीन भिजवून ठेवलेलं आहे. तर 1.5 कप सोयाबीन भिजवलेलं आहे, गरम पाण्यामध्ये भिजवून झाकण ठेवून दिलं होतं 15 मिनिटासाठी. आणि थंड होऊस्तोपर्यंत इथे मी कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर चिरून घेतली. आणि आता हे थंड झालेलं सोयाबीन आहे, तर हे आपल्याला चांगलं घट्ट असं पिळून घ्यायचं आहे. याच्यातलं पाणी आपल्याला जेवढं काढता येईल तेवढं काढायचं आहे आणि असं प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. बाकीचं सोयाबीनसुद्धा आपल्याला याच पद्धतीने चांगलं घट्ट पिळून घ्यायचं आहे. आणि सोयाबीन पिळून झाल्याच्या नंतरनं आपल्याला हे सोयाबीन बारीक करून घ्यायचं आहे. तर हाताने आधी बारीक करून घेणार आहोत आणि किंवा मग एकाचे 2 तुकडे केले तरीसुद्धा चालेल. तर ह्या सोयाबीनच्या म्हणजेच या सोयाबीनमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये आपल्याला फायबर मिळतात आणि हे चवीलासुद्धा खूप छान लागते बरं का या प्रकारची भुर्जी जर बनवली की. तर असे मी हे बारीक तुकड्यांमध्ये करून घेतलेलं आहे. आणि इथे मी कांदा, टोमॅटो आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. हे सगळं सोयाबीन भिजूस्तोपर्यंत तयारी करून घेतली. खूप झटपट बनवून तयार होते आणि ना ही सोयाबीनची भुर्जी चवीला खूप भारी लागते. नक्की एकदा ट्राय करा आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे सोयाबीनचे तुकडे करून घेतलेले हे मिक्सरला पल्स मोडवरती फक्त एकदा ते दोनदा फिरवून घेतले. तुम्ही बघू शकताय अशा प्रकारचं आपल्याला ही भुर्जीसाठीची सोयाबीन तयार करून घ्यायची. आणि तव्यावरती 1 पळी तेल घातले आणि पाव चमचा हळद घातलेली आहे आणि पाव चमचा मीठ घातले. आणि यामध्ये आपल्याला तव्यावरती आपल्याला ही सोयाबीन परतून घ्यायची आहे. मिक्सरला बारीक केलेली सोयाबीन अशी तव्यावरती परतून घ्यायची. खूप मस्त चव येते असं परतून घेतल्यामुळे. आणि अशीच सुद्धा तुम्ही परतून घेतलेली सोयाबीन खाऊ शकता, भारी लागते. तर माझी मुलंसुद्धा अशीच सोयाबीन परतून घेतलेली खातात. आणि ही सोयाबीन आहे ना म्हणजे खूप छान असे यामध्ये हळद आणि मिठाची चव मिसळूस्तोपर्यंत आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती चांगलं परतून घ्यायचं आहे 3 ते 4 मिनटं. आणि 3 ते 4 मिनटांनी आपण हे प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर प्लेटमध्ये सोयाबीन परतून काढून घेतली. आता कढईमध्ये तेल घालणार आहोत. 2 पळी तेल घातलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की यामध्ये जिरं घातले पाव चमचा, बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. तर हा कांदा मी 2 कांदे मीडियम आकाराचे घेतलेले आहेत बारीक चिरलेले. आणि कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. थोडासा कांदा मऊसर झाला की यामध्ये 1.5 चमचा आपल्याला आलं लसूण पेस्ट घालायची आहे.
तर आलं लसूण पेस्टसुद्धा घातली. कांदा परतत असतानाच मी मीठ घातले थोडंसं, म्हणजेच भुर्जीच्या चवीनुसार मी मीठ घातलेलं आहे. तर मी तर म्हणजेच मीठ घालतानाचा व्हिडिओ स्किप झाला आहे, त्यामुळे मीठ नक्की घाला बरं काय. तर हे कांदा परतत असताना मीठ घातलं की कांद्याला पाणी सुटतं आणि कांदा करपत नाही. तर आता बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. तर एक टोमॅटो मी मध्यम आकाराचा घेतलेला आहे, बारीक चिरून घातला आहे आणि छान परतून घ्यायचा आहे. आणि यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालायची आणि पुन्हा छान परतून घ्यायचं आहे. आणि चांगलं हे तिन्ही जिन्नस चांगले परतून झाले की यामध्ये आपल्याला मसाले घालायचे. तर तेल सुटेपर्यंत कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट चांगली परतून घेतली आहे. आता पाव चमचा आपण इथे हळद पावडर घातली, अर्धा चमचा धने पावडर घालायची आणि 1 चमचा मिरची पावडर घालायची, 1 चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे. फक्त एवढेच मसाले आपल्याला ह्या सोयाबीनच्या व्हेज भुर्जीसाठी लागणार आहेत. तर हे मसाले घातले की गॅस कमी करायचा आहे आणि लो फ्लेमवरती हे मसाले चांगले परतून घ्यायचे 1 मिनिटभरासाठी. आणि मसाले परतून झाले की यामध्ये आपण फ्राय करून घेतलेलं हे सोयाबीन घालायचे. तर हे सोयाबीन आपण चांगलं क्रश करून मिक्सरला फिरवून मग फ्राय करून घेतलेलं आहे हळद आणि मीठ घालून. तर खूप मस्त ही भुर्जी यामुळे बनते. तर हे चांगलं परतून घेतले, गॅसची फ्लेम आता मीडियम केलेली आहे आणि आता यामध्ये आपल्याला दही घालायचे. तर एकदम फ्रेश लावलेलं दही घातलेलं आहे, आंबटपणा अजिबात दह्याला आला नाही पाहिजे किंवा आंबट नसलं पाहिजे दही. तर 4 चमचे एवढं दही घातलेलं आहे, फ्रेश दही घातलेलं आहे आणि तुम्ही अर्धी ते पाऊण वाटी दही घालू शकता. दही घातल्यामुळे काय होतं तर ही भुर्जी कोरडी कोरडी बनत नाही आणि चवसुद्धा खूप छान येते आणि हॉटेल आणि रेस्टॉरंटपेक्षासुद्धा भारी चवीची ही भुर्जी बनवून तयार होते. तर ही भुर्जी ना तुम्ही एकदा या पद्धतीने जर बनवून खाल्ली ना तर तुम्ही अंडा भुर्जीसुद्धा विसरून जाल, मला ही गॅरंटी आहे. नक्कीच तुम्ही याच पद्धतीने सोयाबीनची भुर्जी बनवून खाल. तर आपलं हे सोयाबीनची भुर्जी बनवून तयार झाली. एक 3-4 मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती चांगली परतून घेतली आणि भुर्जी बनवून तयार. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि ही सोयाबीनची तुम्हाला भुर्जीची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. अशा छान छान रेसिपीजसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, पुन्हा एकदा आठवण करून देते. आणि आता भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.